नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. धुळे जिल्हा पोलिसांनी आगामी सण व उत्सवाच्या अनुषंगाने नाकाबंदी व ऑल आउट ऑपरेशन राबवून मोठी कारवाई केली आहे. या कारवाईत तीन पिस्टल मॅगझिनसह सहा जिवंत राऊंड यासह दरोडाच्या तयारीत असणारे दोन वाहनातील सहा आरोपींना तसेच तडीपार फरार आरोपींना व गावठी हातभट्टी दारू व मोटार वाहन कायद्याने धडक कारवाई करण्यात आलेली आहे. यासह आझादनगर पोलीस ठाण्यातील दाखल गुन्ह्यातील फरार असलेले आरोपी सत्तार पिंजारी उर्फ सत्तार मेंटल यास अटक करण्यात आली आहे. याच्यावर एकूण एक्केचाळीस गुन्हे दाखल आहेत. अधिक माहिती धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी दिली.
काल धुळे पोलिसांमार्फत आपण एक मोठं ऑपरेशन ऑल आउट राबवण्यात आलं होतं. त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात आपण कारवाई केलेली आहे. सगळ्यात मोठी कारवाई म्हणजे एक सत्तार मासूम पिंजारी उर्फ सत्तार मेंटल हा आपल्याला एक्केचाळीस गुन्ह्यांमध्ये त्यांनी सहभाग आहे त्याचा, तो आपल्याला वॉन्टेड होता. आपण काल त्याला अटक केलेली आहे. त्याचप्रमाणे त्याचा साथीदार आहे विजय उर्फ विज्जा गायकवाड, त्याला देखील आपण अटक केलेली आहे. कालच्या ऑपरेशनमध्ये आपण एकूण तीन पिस्टल्स आणि सहा जिवंत राऊंड्स आपण एका गुन्ह्यामध्ये ज- जप्त केलेले आहेत. त्याचप्रमाणे धुळे तालुक्यामध्ये दरोड्याच्या तयारीत असलेले सहा आरोपी आणि त्यांच्याकडनं दोन वाहनं देखील आपण अ, जप्त केलेली आहेत. एकूण सा पाच लाखाच्या आसपास आपण विदेशी दारू अ, जप्त केलेली आहे. अवैध हातभट्टीच्या एकूण बेचाळीस केसेस आपण केलेल्या आहेत. अकरा जुगाराच्या केसेस आपण केलेल्या आहेत. या ऑपरेशनमध्ये आपण चार जे पाहिजे असलेले आरोपी आहेत ते देखील आपण अ, पकडलेले आहेत. जे लोक तडीपार झालेले होते आणि ते पुन्हा धुळ्यामध्ये आले अशा देखील आपण चार केसेस काल अ, केलेल्या आहेत. एकूण अडीचशेच्या वर आपण मोटर व्हेकल ॲक्टच्या याच्यामध्ये केस केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये सात या ड्रंक अँड ड्राईव्ह म्हणजे दारू पिऊन गाडी चालवणे याच्या देखील केसेस आहेत. नदी किनारी जे दारू पितात त्याच्यावर देखील आपण काल केसेस केलेले आहेत. नॉन बेलेबल वॉरंट आपण पंचवीस ठिकाणी सर्व केलेले आहेत. सव्वीस ठिकाणी आपण पानटपरीवर देखील काल केसेस केलेले आहेत. याप्रमाणे आपण ओयो हॉटेल असतील किंवा बार ढाबे असतील हे सर्व चेक करून आपण मोठ्या प्रमाणात असं ऑपरेशन ऑल आउटमध्ये कारवाई केलेली आहे.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.